हे बघा मित्रांनो, मी आले माहेरी, एकटीच आले. आणि आज फर्स्ट म्हणजे मी तिकडे व्हिडिओ नाही केली का तर घाईघाईमध्ये ट्रेनमध्ये पण घाईघाईने चढ म्हणजे पोहोचलो होतो, पण ट्रेनवर प्लॅटफॉर्मवर एवढी गर्दी होती तर व्हिडिओ काढायला काही जमलं नाही. आणि ट्रेनमध्ये बसले, थोडंसं केलं व्हिडिओ, ते पण थोडीशीच केली, जास्त नाही. आणि इकडं बघू शकताय कसं जंगल जंगल. आणि तिथे बस स्टॉपला उतरले, तिथून होता, पण मी तिथून पटापट निघण्याचा प्रयत्न केला, पटापट चालत आले. आणि आता बघू, मगाशी भावाचा फोन आला होता, पण त्याला सांगून दिला का मी नाही येणार आहे. आणि अचानक सरप्राईज आहे. <laughs> मी पण आज पहिली बार अशी एकटीच चालले इकडनं. हे बघा, जे रस्ता आहे त्या रस्त्यालाच चालले. मी पण इकडनं एकदाच आले होते, कधीच 2-4 वर्षापूर्वी. रस्ता इकडे, पण आता कुठून रस्ता आहे काय माहिती नाही. बघते, ट्राय करते, नाही तर पुन्हा तिकडे कुठून तरी घुसायला लागेल. पहिला इथून असं कुठून तरी होता रस्ता, पण आता दिसत नाही आहे. इकडे कुठेतरी इकडे वाटतं आहे रस्ता. हां, हे बघा, इकडून आहे रस्ता, बघू शकताय दोन्ही साईडनी. हे बघा, इकडनं पण कंपाऊंड आहे, इकडनं पण कंपाऊंड आहे, मधून छोटासा रस्ता आहे. तर चला जाऊया. आणि आता पुढे तिकडे गाव चालू होतं, त्या गावात काही व्हिडिओ करणार नाही आपलं, फक्त इकडूनचं थोडंसं हे करून. आणि आज माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, तर इकडनं जावं का इकडनं जावं? इकडनं असं रस्त्यातून अर्ध्या गावातून तिकडून असं निघून ना जाईन. तर हे बघा इकडे गाव सरडा तिकडे पाठीमागे हे झालं, मला वाटलं काय झालं. तर हा गाव आहे. तर आपल्याला तो झेंडा दिसतो, ते मंदिराचं हे दिसतं, तिकडे जायचं आहे. तर चला जाऊया. रस्ता झालेला आहे, शेतातून पडलेला आहे. हे बघा.
हे बघा, मी आज सकाळी आले ठाण्यावरून. ते माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं म्हणून आले ते. तर हे बघा, इकडे पूजा पण घातली. दुपारी दाखवलं नाही, माणसं होती, कारण तर ते बरोबर नाही वाटत, म्हणून आता जायच्या टायमाला थोडंसं करते. तर हा शेवटचा पाचवा वर्षश्राद्ध होता. हे बघा, ही पूजा केलेली आहे आणि हे माझे वडील, त्यांचं आज पाचवं वर्षश्राद्ध. तर हे बघा, आता सगळे पाहुणे गेलेत आणि इकडे माझी आई आणि बहीण आणि तिकडे दोघेजण बसलेत. ते काही कॅमेऱ्यासमोर येत नाहीत. हे बघा. दुरू, तुझं नाव काय आहे? पूर्ण नाव सांग. दुर्वा आहे. हां, योगेश महाले. जास्त तर काही केलं नाही, पण पहिल्याच गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारी जास्त सजावट असते त्या दिवशी. तर आज काय काही जास्त टेन्शन घेतलंच नाही, तरी पण 12-1 वाजला मला पूजा करायला. आणि इकडे हे बघा साहेब, <laughs> ते बघा प्रसाद बनवलं, ते खायला लागले. तर मित्रांनो, माझी 2 दिवसाची व्हिडिओ आहे, तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि जे नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा मित्रांनो. चला बाय, गुड नाईट. आणि ज्या सबस्क्राईब लेडीज आहेत त्यांना मार्गशीर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.